कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
बांगलादेशात हिंदूंवर होणारे अन्याय त्वरित थांबले पाहिजेत, यासाठी रत्नागिरी येथे विश्व हिंदू परिषदेने आयोजित केलेल्या धरणे आंदोलनामध्ये आपण सहभागी झालो असल्याचे प्रतिपादन आमदार उदय सामंत यांनी केलं आहे.
घोषणा नाही, नेमकं कारण काय आणि कधी होईल?
आधी पहिलं विश्व हिंदू परिषदेमार्फत रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी रत्नागिरी येथे बांगलादेश येथे आपल्या हिंदू धर्मातील लोकांवर अल्पसंख्याक म्हणून जो काही अत्याचार होतोय त्याला वाचा फोडण्यासाठी विश्व हिंदू परिषदेने आज रत्नागिरीमध्ये जे धरणे आंदोलन केलं होतं त्याचं पूर्ण समर्थन शिवसेना म्हणून आम्ही सगळ्यांनी केलं. रत्नागिरी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, किरण भैया असतील, आमचे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी विश्व हिंदू परिषदेच्या ह्या धरणे आंदोलनामध्ये आम्ही सामील झालो होतो. आणि एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये पाकिस्तानमधनं बांगलादेश बाजूला करून बांगलादेशला स्वायत्त देण्याचं काम आपल्या देशानं केलं. त्याच बांगलादेशामध्ये आज आपल्या भारतातील अल्पसंख्याकांवर अत्याचार होतो. याचा अर्थ हिंदू असतील, शेड्यूल कास्ट असतील, एस सी एन टी असतील, अल्पसंख्याक मुस्लिम असतील, या सगळ्यांवर अत्याचार करण्याचा जो प्रकार बांगलादेशमध्ये सुरू आहे तो तातडीनं थांबवावा आणि केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा यासाठी विश्व हिंदू परिषदेनं आज आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे सामील झालो होतो. तर या आंदोलनातनं प्रमुख मागणी महाराष्ट्राच्या स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून आमची अशी आहे की बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक म्हणून जे राहतात त्यांना नागरिकत्व तिथं दिलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बांगलादेशी राहतात त्यांचा देखील सर्वे होऊन त्यांना पुन्हा एकदा बांगलादेशला पाठवलं पाहिजे, ही देखील आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणून द्वेषापोटी बांगलादेशच्या सरकारनं काही करू नये ही या आंदोलनातनं आम्ही प्रमुख मागणी केलेली. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की काल महाराष्ट्र एकीकरण समितीचा एक फार मोठा मेळावा हा बेळगावमध्ये होता. त्या बेळगावच्या मेळाव्याला आम्ही अनेक लोक जाणार होतो, परंतु महाराष्ट्रातल्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं बंदी घातलेली आहे. तर हे निषेधार्ह आहे, कारण लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे. असं असताना काँग्रेसच्या कर्नाटकच्या सरकारनं जी हिटलरशाही सुरू केली त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि त्याच्या पुढचं पाऊल त्यांनी टाकलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा काल त्यांनी अपमान केला. रत्नागिरीचा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नातं हे अतूट असं आहे आणि म्हणून रत्नागिरीकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही कर्नाटकच्या काँग्रेस सरकारचा आज याच आंदोलनामध्ये निषेध केलेला आहे. त्या दोन प्रमुख गोष्टींसाठी आज आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो आणि त्याचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
कर्नाटक सरकार सीमा भागातील मराठी भाषिकांवर करीत असलेले अत्याचार आपण सहन करणार नाही, तसेच आम्ही या विषयावर अनेक वेळा आवाज उठवला असे आमदार उदय सामंत यांनी म्हटलंय. काही जण फक्त पत्र देतात, त्यांनी आधी हे पाहावं की आपण त्या ठिकाणी किती वेळा गेलो, असा आरोप आमदार उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे.
मधला म्हणजे सरकार, काँग्रेस सरकारने निषेध केला, पण त्याच वेळेला ज्या उबाठाच्या खासदार आहेत प्रियंका चतुर्वेदी यांनी गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि म्हटलं की तो प्रदेश जो आहे तो म्हणजे बेळगावचा, मराठी बहुल जो प्रदेश आहे तो केंद्रशासित करा, तुम्ही महायुतीतले प्रमुख झाले राज्यात, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
ज्यांनी पत्र दिलं त्यांना एक प्रश्न विचारायचा मला, आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारावा की सीमा भागामध्ये जे पत्र देणार आहेत ते किती वेळा गेले? सीमा भाग जो आठशे अडुसष्ट गावांचा आहे त्याच्यामध्ये जी दोन हजार कोटीची नळपाणी योजना दिलेली आहे ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही सगळ्यांनी तिथे व्हिजिट केली म्हणून ती तिथे योजना मिळाली. मराठी संस्था ज्या आहेत सीमा भागामध्ये त्यांना जे अनुदान मिळतं हे अडीच वर्षामध्ये सुरू झाले, मागच्या अडीच वर्षामध्ये ते बंद होतं. त्याच्यामुळं खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातल्या लोकांबरोबर, मराठी बंधू भगिनींबरोबर आहे, आम्ही सिद्ध करून दाखवलंय. काही लोक फक्त पत्र लिहितात, पण त्यांच्याकडे ज्यावेळी सत्ता होती त्या सत्तेमध्ये आम्ही देखील होतो. त्यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीवर कितीच्या बैठका झाल्या हा जर प्रश्न त्यांनी मला विचारला तर मी उद्योगमंत्री असताना तिसरा जो युवकांचा बेरोजगारीचा जो मेळावा घेतला तो सीमा भागामध्ये घेतला होता आणि सतराशे मुलांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केला. मी ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी सब सेंटर हे सीमा भागामध्ये आम्ही सुरू केलं. त्याच्यामुळे जे तिथं गेलेच नाही त्यांनी पत्र देऊन उपयोगाचं नाही, त्यांना त्या व्यथा कळणार नाहीत. आणि आज काँग्रेसचं सरकार ज्या पद्धतीनं मराठी बांधना बांधवांवर अन्याय करतंय, अत्याचार करतंय, त्या मराठी बंधू भगिनींच्या सोबत महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार ठामपणानं उभं आहे.
कोण होणार मंत्री हे तुम्हाला येत्या दोन दिवसात कळेल आणि शिवसेनेला सन्मानपूर्वक खाते मिळतील असा विश्वासही आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केला.
ही रोज सकाळची तुमची बातमी आहे, ही आमच्यामध्ये चर्चा पण होत नाही. मंत्रिपदाच्या सगळ्या निर्णयाचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. मंत्रिपद काय मिळणार आहेत, किती मिळणार आहेत हे दोन दिवसात तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोन दिवसाचा सस्पेन्स आहे तसाच तुम्ही ठेवावा. रोज तुम्ही सकाळी सांगावं की आम्हाला गृह खातं पाहिजे, गृह खातं पाहिजे, पण अशा कुठच्याही खात्यासाठी चर्चा अडलेली नाही. परवा रात्री देखील जवळजवळ रात्री दोन वाजेपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांची बैठक झालेली आहे. सकारात्मक आहे, सन्मानपूर्वकच मंत्रिपदांचं वाटप होईल ही पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना.
पण अजित पवारच्या बाबतीमध्ये यापूर्वी ईडीकडून त्यांना क्लीन चिट मिळाली नाही, बाकी क्लीन चिट मिळाली नाही, पण अजून ईडीकडून क्लीन चिट मिळाली नाही.
मी आहे रत्नागिरीचा आमदार, तुम्ही विचारलाय ईडीचा प्रश्न, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आधी ईडीची चौकशी लागली होती की नाही त्यांची, इथपासून मला माहिती घ्यावी लागेल. आणि त्यांच्या वैयक्तिक बाबतीमध्ये मी बोलणं योग्य नाही. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. ज्या यंत्रणांनी चौकशी लावलेल्या होत्या त्या यंत्रणा योग्य वेळी योग्य निर्णय घेईल ना.
तर ममता बॅनर्जीकडे
उदय सामंत, आपण आमदार झाला.
मंत्रिमंडळात.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.